नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nursing Notesमध्ये आपले स्वागत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये प्रश्न तिसरा टिपा लिहा नर्सिंगमध्ये संशोधनाचे महत्त्व बघणार आहोत. परिचर्या क्षेत्र अत्यंत विस्तृत असून सेवेचा वाव व संधी असणाऱ्या असलेल्या या व्यवसायात संशोधनाची गरज आहे आणि संशोधनातून निर्माण होणारी माहिती, साक्षरता परिचर्या व्यवसाय पुढे नेण्यास व अपडेट राहण्यास मदत करते. संशोधनावर आधारित स्वतःचे निष्कर्ष विकसित होत असल्याने परिचर्या सेवा प्रभावी व परिणामकारकपणे राबवून आरोग्य सेवेचा दर्जा उंचावला जातो. तर याचे महत्त्व काय आहे? तर परिचर्या प्रशिक्षण व कृती प्रणाली सुधारण्यासाठी, परिचर्या मानके म्हणजे स्टँडर्ड विकसित करणे व सुधारण्यासाठी, दैनंदिन कामकाजातील अडथळे सोडवण्यासाठी आणि परिचारिकेचा सहभाग असलेल्या विविध क्षेत्रातील माहिती अपडेट करणे, समाजातील लोकांचे आरोग्य व राहणीमानाचा दर्जा सुधारण्यासाठी, किफायतशीरपणे व परिणामकारक रुग्णसेवा प्रदान करण्यासाठी, रुग्णाला दर्जेदार सेवा पुरवण्याचे नवीन तंत्र तंत्र शोधण्यासाठी, समस्या हाताळण्यासाठी नवीन पद्धतीबाबत चौकशी करणे, त्याचप्रमाणे प्रगत स्वरूपात उपचाराच्या विविध विषयाशी संबंधित सखोल माहिती मिळवण्यात मदत करते. विविध प्रकारचे नर्सिंग डायग्नोसिस आणि इतर समस्याशी संबंधित अधिक काळजीपूर्वक तपास करण्यास मदत करण्यासाठी नर्सिंग संशोधन हे महत्त्वाचे ठरते. म्हणजे हे झाले नर्सिंग संशोधनाचे महत्त्व. आता तुमचे जसे अक्षर असतील, तुम्ही जसं सुटसुटीत लिहाल तसं ते एक पेज भरल किंवा तुम्ही वन लाईन वगैरे सोडून लिहिलं तरी एक पेज, एक ते दीड पेज कंप्लीट होईल. तर प्रत्येकाच्या अक्षरावरती आहे, त्याच्यामुळं तुम्ही किती लिहिताय त्यापेक्षा कसं लिहिताय हे खूप महत्त्वाचं आहे आणि किती पानापेक्षा किती महत्त्वाचे पॉईंट तुम्ही लिहिताय ते महत्त्वाचं आहे. तर पुढचा प्रश्न बघूया, परिचारिकेच्या कायदेशीर जबाबदाऱ्या कोणत्या? भारत सरकारने ग्राहक संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी मध्ये पास केला. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये सुधारित ग्राहक संरक्षण कायदा अंमलात आला. महाराष्ट्रात या कायद्याची अंमलबजावणी एकोणीसशे त्र्याण्णव साली खऱ्या अर्थाने सुरू झाली. परिचर्या व्यवसाय, नर्सिंग व्यवसाय हा ग्राहक संरक्षणाशी संबंधित आहे. दिवसेंदिवस आरोग्याबद्दल जनतेमध्ये आणि समाजामध्ये जागरूकता वाढत आहे. जनता आरोग्यासंबंधीचे महत्त्व जाणत आहे. म्हणून अपायकारक, हानिकारक, घातक, निष्काळजीपणे जर नर्सिंग केले गेले तर त्याचा दुष्परिणामास नर्स ही सर्वप्रथम व्यक्ती म्हणून जबाबदार धरली जाते. कायदेशीर जबाबदारी म्हणजे ज्या गोष्टी कायद्याने आवश्यक असते ती म्हणजे कायदेशीर जबाबदारी होय.
कायदेशीर जबाबदारी म्हणजे ज्या गोष्टी कायद्याने करणे आवश्यक असते ती म्हणजे कायदेशीर जबाबदारी होय. जर त्या जबाबदारीचे काटोर काटेकोरपणे परिचारिकेने पालन न केल्यास तो गुन्हा ठरतो. उदाहरणार्थ, जन्म मृत्यू नोंद करणे कायद्याने बंधनकारक आहे, न केल्यास गुन्हा ठरतो. नोंदी व अहवालाचे जतन करणे कायदेशीर आहे, तसे न केल्यास तो गुन्हा ठरतो. ज्या गोष्टी कायद्याने मनाई आहेत त्या गोष्टीचे उल्लंघन केले तर, उदाहरणार्थ मादक अंमली पदार्थाचे सेवन, गैरवर्तन करणे वगैरे. सेंट्रल व स्टेट सरकारी नियमानुसार परिचर्या सेवेत असताना असणारे नियम, कायदे कानून, सेवा सेवा शर्यती नियम तिला पाळावे लागतात. नियम व अटीच्या अधीन राहून नोकरी करावी लागते. ते कोर्स पूर्ण केल्यानंतर कोर्स पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र हवे. रजिस्ट्रेशन करून ते वेळोवेळी पुन्हा रिन्यू करणे, साधारणतः दर पाच वर्षांनी रिन्युएशन करणे. रुग्णाने सांगितलेले गुप्त गोष्टी, माहिती जाहीर करायच्या नाहीत किंवा त्या गुप्त माहिती स्वतःसाठी उपयोगात आणण्यासाठी आणायच्या नाहीत. Nursing notes अचूक तंतोतंत त्या त्या वेळेप्रमाणे ठेवावे. काही प्रसंगी त्या नोट्स कायदेशीर पुरावा म्हणून उपयोगात आणल्या जातात. रेकॉर्ड व्यवस्थित असावा थोडक्यात. पॉयझन कपाटास कुलूप नसणे, कपाटात औषधाची नोंद नसणे, ॲसिड बॉट ॲसिड बाटलीस लेबल नसणे इत्यादी कायदे कायदेशीरदृष्ट्या महत्त्वाच्या आहेत. नवजात बालकास लेबल बिल्ला लावणे, मृत शरीरास लेबल लावणे, डॉक्टराची लेखी ऑर्डर असल्याशिवाय ट्रीटमेंट देऊ नये. नर्सने जातपात, वय, लिंग, देश, वंश, रंग यांचा भेदभाव न करता निपक्षपातीपणे नर्सिंग करावे. महत्त्वाची औषधे, निद्रा आणणारी, तात्काळ देण्यात येणारी औषधे यांची वेगळी सूची नोंद करून त्यावरील एक्सपायर डेट पाहून सुरक्षित ठिकाणी ते ठेवावे. तर हे झाली आहे नर्सिंगमध्ये परिचारिकेची कायदेशीर जबाबदारी. ह्या कायदेशीर जबाबदाऱ्या पाळणे नर्सला महत्त्वाचे असते. तर पुढचा प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये मी लवकरात लवकर तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.